पुणे जिल्ह्यासह ग्रामीण भागात दत्त जयंती सोहळा उत्साहात साजरा. बारामती तालुक्यातील वाणेवाडी दत्तवाडी येथे शनिवारी दत्त जयंती सोहळा उत्साहात पार पडला. त्या दिवशी दत्त महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. तसेच हबप दत्तात्रय महाराज फरांदे यांचे सुश्राव्य असं कीर्तन झालं. दर्शनासाठी व प्रसादासाठी पंचक्रोशीतील लोकांनी हजेरी लावली होती. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharashtra News eleven, Someshwar Nagar.
Tukaram Dnyanoba Mauli Tukaram, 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 Dnyanoba Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Tukaram Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Mauli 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 Tukaram, Dnyanoba.